नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण क्रिस्पी समोसा कसा बनवायचा ते पाहूया. आपण पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी मोहन लागणार आहे. तर मी इथे वन थर्ड कप तूप घेतलं आहे आणि तूप आहे ना वितळून घ्यायचं आहे. वजनाने बघितलं तर तूप शंभर ग्रॅम आहे, मेजरमेंटचा दुसरा कप. आणि इथे अर्धा किलो मी मैदा घेतला आहे आणि मैदा चाळून घ्यायचा आहे. मैदा चाळेपर्यंतच आपल्याला तूप गरम करून घ्यायचं आहे, जास्त कडवायचं नाही आहे. आणि इथे अर्धा चमचा घेतला आहे मी मीठ, एक चमचा घेतला आहे ओवा. ओवा थोडासा मळून टाकायचा हाताने, मैदा वापरतोय त्यामुळे ओवा टाकायचाच. आणि हे तूप पाहू शकता फक्त गरम झालेलं आहे, जास्त कडकडीत तूप टाकायचं नाही आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे हात भाजणार नाही. आणि डालडा वापरत असाल तर मग चांगला कडकडीत गरम करायला लागतो. आणि हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मोहन आहे ना पिठाला लागलं पाहिजे, अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम जास्त टाकू नका, पीठ जर पातळ झालं ना तर मग समोसे व्यवस्थित बनवता येणार नाही, म्हणून घट्ट जितकं घट्ट मळता येईल ना तेवढं घट्ट मळून घ्या. हे बघा अशा पद्धतीने गोळा एकदम असा तयार होणार नाही, एकदम परफेक्ट पीठ झालेलं आहे. आणि याला झाकण ठेवून पंधरा मिनटं ठेवून द्यायचं आहे. भाजी पाहूया कशी बनवायची ती. तर इथे मी एक मोठा चमचा तेल घेतला आहे आणि याच्यामध्ये बडीसोप टाकायची आहे एक चमचा, जिरं वापरायचं नाही आहे इथे, आणि एक चमचा धणे वापरायचे आहेत, कढीपत्ता, एक चमचा किसलेला अद्रक आणि एक चमचा ठेचलेला मिरची. परतून घ्यायचं आहे थोडंसं. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. काजू घेतले आहेत, काजू पूर्ण ऑप्शनल आहेत. कोथिंबीर टाकायची आहे. मसाले टाकून घेऊया. तर इथे मी पाव चमचा हळद घेतली आहे आणि एक चमचा फुल भरून जिरा पावडर घेतली आहे, एक चमचा धणा पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर आणि परतून घ्यायचं आहे. आणि उकडलेले मटार घेतले आहेत अर्धी वाटी, ते पण याच्यात टाकून घ्यायचं आहे.
चवीनुसार टाकायचं आहे मीठ आणि इथे अर्धा चमचा आमचूर पावडर टाकायची आहे. टेस्ट येते एकदम भाजीला. आपण इथे टॅमॅटो वगैरे वापरलेला नाही आहे. आणि मी अर्धा किलो बटाटे उकडून घेतले, त्याची साल काढले आणि हाताने कुस्करून घ्यायचे आहेत, कापायचे नाही आहेत, म्हणजे भाजी अगदी छान एकजीव होते. आणि अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि हाताने असं मिक्स करायचं हलका हलक्या हाताने. समोसा बनवून घेऊया. तर पीठ आहे ना परत एकदा मळून घ्यायचं आहे चांगलं आणि फक्त पंधरा मिनटंच आपण झाकून ठेवलं आहे भाजी होईपर्यंत. आणि चपाती एवढा गोळा करायचा आहे. ह्याच्यामध्ये आपले दोन समोसे बनणार. आणि चांगलं पातळ लाटून घ्या, चपातीला आपण जेवढं ठेवतो ना त्या पद्धतीने. आणि मध्ये कापून घ्यायचं आहे आणि साईडनी त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. आणि हे दोन्ही टोक एकमेकांना जोडायचे आहेत अशा पद्धतीने आणि दाबून घ्या असं, म्हणजे भाजीमध्ये तेल जाणार नाही. आणि भाजी भरून घ्यायची आहे. आणि तोंड पण चांगली बंद करून घ्यायची आहेत. एकदम सोपा आहे समोसा बनवायला. आणि समोसे खायला पण अगदी कुरकुरीत खूप छान लागतात. हे बघा समोसा उभा राहिला आपला, पीठ एकदम परफेक्ट झालेला आहे. दुसरा पण समोसा असाच करायचा आहे, त्रिकोण करून घ्यायचा आहे. असे सर्व समोसे करून घ्यायचे आहेत. आणि हे समोसे तुम्ही दुसऱ्या दिवशीसाठी पण नाश्त्यासाठी बनवून ठेवू शकता. फ्रीजमध्ये पॅक करून ठेवून द्यायचे आणि तळायच्या आधी अर्धा तास बाहेर काढून घ्यायचे. आणि आपले अठरा समोसे झाले आहेत अर्धा किलोमध्ये. आता तळून घेऊया. तेल गरम झाले आहे आणि तेल एकदम असं कडकडीत नको आहे, नाहीतर मग टाकल्या टाकल्या समोसा लाल होईल. मीडियम पाहिजे. आणि अशा पद्धतीने तळून घ्यायचं आहे.
समोसे अतिशय खायला टेस्टी लागतात. तुम्ही एकच्या ऐवजी दोन ते तीन समोसे खाल हे असे बनवून बघा. असं गोल्डन कलर येईपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहेत, काढून घ्यायचे. आता हे दुसरे पण टाकून घ्यायचे, ते पण असेच तळून घ्यायचे आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याच्यानंतर बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. त्याच्यानंतर ऑलचं बटन दाबा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ आपल्याला टाकल्या टाकल्या लगेच पाहायला मिळतील. आणि समोसे नक्की बनवून बघा, खूप छान लागतात खायला. आंबट गोड चटणीबरोबर तर अतिशय टेस्टी लागतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.